नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आज आपल्याला मस्तपैकी उन्हाळ्याची एक खास रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि ते फक्त काय उन्हाळ्यासाठीच असं असतंय असं काय नाही बरं का, एरवीसुद्धा मंडळी का नाही शेतकरी मंडळी हे बनवत असतात, पण खास करून उन्हाळ्यात मात्र तुम्हीसुद्धा बनवायला पाहिजे आणि ह्या रेसिपीचा ह्या पदार्थाचा आस्वाद घ्यायला पाहिजे, कारण मनाला आणि शरीराला एकदम गारवा देणारा ह्यो पदार्थ असणार आहे आणि पचायला एकदम हलकं आहे आणि शरीरासाठी आणि काही मंडळींना जर शुगर बिगर असलं का नाही तर त्यांच्यासाठी सुद्धा एक नंबरचा ह्यो पदार्थ असणार आहे. आणि ज्यांना चावून खाताना ज्यांना त्रास होते किंवा ज्यांचं दात पडलेले आहेत अशा मंडळींसुद्धा का नाही काळजी करू नका, हे पदार्थ तुमच्यासाठीच आहे हो. आता काय पदार्थ आहे सांगू काय, आता हे आपण बनवणार आहे बघा मस्तपैकी ज्वारीच्या पिठापासून आंबील असणार आहे. आता आलं काय लक्षात मंडळी, कसं आहे माहिती आहे काय, आमच्याकडे एक वेळ भात ताटाला नसला तरी चालेल, करा आंबील पाहिजे बघा. असं मंडळी आमच्याकडे शेतकरी मंडळी रोजच्या रोज म्हणजे भात बी असतेच पण आंबील मात्र आवर्जून चांगलं पातेलं भरून असतंय. दुपारच्या जेवणानंतर मस्तपैकी ताक बीक घातलेलं आंबील मस्त पिलं की कसं एकदम गरगरीत असं मंडळी का नाही बेत आज असणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि ते बी मंडळी आपण स्वतः बनवणार आहे, त्यामुळे नक्की मंडळी व्हिडिओ तुम्हाला का नाही लय आवडणार आहे बघा. चला करूयात सुरुवात. आता काय काय साहित्य घेतलंय ते आता बघूयात. चला साहित्य तर मंडळी तुम्हाला बनवता बनवता सांगणार आहे, लय काय साहित्य लागत नाही, एक दोन तीनच साहित्य आहेत. त्यामुळे अगोदर का नाही चांगलं पितळीचं जाडजूड असं पातेलं चुलीवर ठेवूया आणि याच्यामध्ये आपल्याला का नाही तांब्याभर पाणी घालायचं आहे. तुमच्या घरात किती माणसं आहेत त्यानुसार आपल्याला हे आंबेला बनवायचं आहे, नाही तर माणसं असायची 2 आणि व्हायचं 10 माणसाचं. पिलं पाहिजे की हो, प्यायला पाहिजे, म्हणून का नाही जेवढे माणसं आहेत तेवढं जेमतेम आपण अंदाजानुसार पाणी घातलेलं आहे. आणि आता का नाही पाणी जरा गरम होते, तुम्हाला पुढचं मी सांगणारच आहे. तर मंडळी छान पाणी उकळलेलं आहे. आता आपण यामध्ये घालूया एक अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिऱ्यामुळं मस्त चव बी येते आणि रंग बी येते, खाताना मस्त भारी वाटते बघा. आणि यामध्ये आता आपण घालूयात चवीपुरतं मीठ. बघा कसं रंग लगेच बदलला. आणि यानंतर आता आपण घालूया हे ज्वारीचं पीठ आहे, मस्तपैकी याला नाही आपण पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे घालूया. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मंडळी नाही मस्त शरीराला गारवा देणारी ही रेसिपी आहे बघा. नाचणीची आंबील बी मंडळी मस्त होत्या बरं का, त्याची बी रेसिपी पाहिजे, त्याची पण तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा. आणि आता आपण हे मस्त फिरवून घेऊया. आता हे छानसं शिजवून घेऊया. तर मंडळी हे बघा इकडं मस्तपैकी का नाही छान असं हे शिजलेलं आहे, चांगलं असं शिजवून घ्यायचं. आता जरी पातळ वाटत असलं तरी याला खाली उतरून ठेवलं का नाही लय जाड होते बघा हे. आणि आता आपण महत्त्वाचं म्हणजे यामध्ये घालूयात हे लसूण आहे, चांगलं असं लसूण ठेचून घालायचं आणि कोथिंबीर सुद्धा आहे, कोथिंबीर पण घालूया. मस्तपैकी याला फ्लेवर यायला पाहिजे आणि सारखं याला फिरवत राहिलं पाहिजे बरं का, नाही तर उकळ्या येऊन का नाही सांडतंय बघ हे.
हे असं सारखं आपण फिरवत राहायचं. आता लसूण घातल्यामुळे तर याला मस्त एक चव येते बघा. तर मंडळी मस्तपैकी नाही आता हे आपण शिजवून घेतलेलं आहे. आता काय करायचं माहिती आहे का, ह्याला खाली काढून घ्यायचं आणि चांगलं असं गार करून घ्यायचं, एकदम गार करून घ्यायचं. आणि गार झाल्यानंतर ह्याच्यात ताक मिसळायचं आणि मस्तपैकी फिरवून घ्यायचं आणि प्यायला घ्यायचं. कसं आहे मंडळी आंबील, लय भारी लागते बघा हे. चला आता आपण शिजलेलं आहे चांगलं, भरपूर वेळा उकळ्या काढून घेतलेला आहे. मंडळी आता याला खाली काढून गार करून घेऊया. आणि इकडं बघा हे वाटीत का नाही चांगलं असं आपण ताक घेतलेलं आहे. एकदम गार झालं का नाही मग आपण ताक घालायचं याच्यात. आता उकळायला लागलं, खाली काढून घेऊया. मंडळी आता हे गरमागरम आपण खाली ठेवलेलं आहे, पण कसं आहे हे आहे एकदम गार आणि ते आहे एकदम गरम. हे दोन्ही जर एकत्र घेतला नाही मग हे बरोबर लागत नाही, मग ताक एकदम फुटते बघा, चव वेगळी लागते. त्यामुळं गार झाल्याशिवाय हे ताक आपण घालायचं नाही, लक्षात ठेवायचं. त्याला थोडा वेळ गार होऊ दे, नंतर तुम्ही बघालच. हे आंबील का नाही चांगलं असं आपण गार करून घेतलेलं आहे. मग तुम्हाला म्हणलं तर गरम ह्याच्यात काय घालायचं नाही, तर गार झालेलं आहे. आणि आपल्याला चांगलं एक बारका डबा भरून का नाही ताक घेतलेलं आहे. आता हे ताक आपण ह्याच्यामध्ये घालायचं आणि फिरवून घ्यायचं. आता मंडळी खरं आंबील तयार झालेलं आहे. हे असं मस्तपैकी फिरवून घेतलं. हे बघा इकडे आता याचा कलर वेगळा झाला बघा. आणि आंबील का नाही आपण जरा असं टेस्ट करून बघूया. आता हे ताकाचाच डबा आहे, ह्याच डब्यात मी आता घेतो बघा 2 चमचे. हे मला तर का नाही जाम आवडते बरं का. जर तुम्हाला पोटभर काहीतरी खायला पाहिजे आणि वजन बी कमी करायचं आहे असं जर काय पाहिजे असलं खायला तर हे असलं आंबील बनवून प्यायचं बघा मस्तपैकी का नाही, एक नंबर लागते आणि पोट बी भरते हो. एकदम आंबट चवीचं हे आंबील आहे. कोथिंबीर आणि आपलं लसूण घातल्यामुळे तर लय भारी चवीला लागायला बघा. जबरदस्तच मंडळी मस्त झालेलं आहे. चवीसाठी मी थोडंसंच घेतलं होतो, बाकी नंतर सगळं येणारच आहेत. मंडळी तुम्हाला आजची का नाही आंबीलची रेसिपी कशी वाटली तर नक्की कमेंट करा. आणि ह्या उन्हाळ्यात तुम्ही सुद्धा असं मस्त बेत करा. रोजच मंडळी का नाही बनवून ठेवायचं, गार झालं का नाही दुपारी मस्त चरचरीत असं ग्लास भरून प्यायचं आणि सगळ्यांना खाऊ घालायचं, प्यायला घालायचं. त्यामुळं असं बनवून बघा. कशी वाटली रेसिपी कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा. आणि हा मराठमोळा एक पदार्थ सगळीकडे जाऊ दे, जगभर प्रसिद्ध होऊ दे, त्यामुळे नक्की शेअर करायचा आणि व्हिडिओला लाईक करायचं. चला मंडळी भेटूयात अशाच आपल्या नवनवीन गावाकडच्या रेसिपीसह रोज सकाळी 11 वाजता. तोपर्यंत पाहत राहा आपलं गावाकडची टेस्ट हे यूट्यूब चॅनल.
धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.